नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बहीण लाडकी योजनेचे म्हणजे जून महिन्यातला हप्ता आहे त्या संदर्भात हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर लवकरच ते हप्ता म्हणजे ते पैसे जे 1500 रुपये आहेत तेही वितरित केले जाणार आहे, त्या संदर्भातली माहिती आहे. पाहून घ्या काय आहे ते व्हिडिओमध्ये. नमस्कार सर्वांना, आपल्या आवडत्या चॅनलवरती म्हणजेच Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आजही खूप महत्त्वाच्या माहितीच्या संदर्भात आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी, महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व घंटीचा जो बटन असतो तो बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. म्हणजेच खूप अशाच माहिती संदर्भातले जसे की नवीन GR, नवीन अपडेटनुसार सर्व माहिती, नवीन सरळ सेवा भरती, इतर जाहिराती वगैरे त्या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला सहज तुमच्या मोबाईलवर या चॅनलच्या माध्यमातून सहज उपलब्ध होतील. तर तुम्ही ते पाहू शकता. 30 जून 2025 कालचाच नवीन GR आहे. तुम्ही ते पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग तर्फे हा शासन निर्णय GR आहे. इथे पाहून घ्या, संदर्भ आहे आणि इथे प्रस्तावना आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. तर तुम्ही ते पाहू शकता. सर्व वाचत बसले की व्हिडिओ खूप मोठा होईल. 2025 ते 2026 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची मागणी क्रमांक X1 A लेखाशीर्ष 2235 D 631 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या रुपये 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदींमधून 2,984 कोटी, तर अक्षरी रुपये पाहू शकता 2,984 कोटी फक्त इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्यात बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय आहे ते पाहूया. तर इथे शासन निर्णय पाहून घ्या. तर 2 नंबरला आहे, सदर योजनेची खर्चासाठी उपसचिव का 2 महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई हे नियंत्रण अधिकारी तसेच कक्ष अधिकारी रोख शाखा महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. तर ते पाहूया पुढे काय आहे ते. 3 नंबरला आहे, सदरचा वितरित करण्यात आलेला निधी हस्तांतरण व संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरीय स्टेट बँक ऑफ इंडिया खाते, ते नंबर तुम्ही बघू शकता, हे मध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाही करावी. तर 4 नंबरला आहे, सदर शासन निर्णय वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात दिलेल्या निधी मर्यादित तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक आहे इथे आणि ते दिनांक पण पाहू शकता 29/6/2025 अन्वये देण्यात आलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर 5 नंबरला पाहूया, या योजनेअंतर्गत होणारा खर्च सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 103 महिला कल्याण, 33 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, 3301 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रम 2235 डी 631 या लेखा शीर्षांतर्गत 31 सहाय्यक अनुषंगाने वेतनेवर या उद्दिष्टांकरता सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यात आलेला उपलब्ध तरतुदींमधून भागविण्यात यावा. तर इथे पाहूया 6 नंबरला काय आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता, या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून सांकेतिक क्रमांक आहे ते दिलेला.
असं आहे. तर आपण पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये जे अपडेट आहे, जे नवीन संदर्भातली माहिती आहे, जी खरी न्यूज आहे तेच पाहिलेले आहोत. तर अशाच माहितीसाठी आणखीन कुठलाही नवीन जी.आर. आला, नवीन महाराष्ट्र शासनाचा नवीन जी.आर., कुठली नवीन माहिती आली की या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ती माहिती पोहोचवण्याचा उद्देश असतो. तर चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सर्वांचं धन्यवाद.